हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. आज मी एक पोएम, पोएम म्हणजे कविता, बोर्डवर लिहिली आहे. आणि कविता कसली आहे तर parts of speech. Parts of speech हा जो ग्रामरमधला एक महत्वाचा भाग आहे, एक महत्वाचा टॉपिक आहे, त्या टॉपिकवर ही पोएम लिहिलेली आहे. आमच्या क्लासमध्ये वीणा मॅडम म्हणून आहेत, त्यांच्याकडून ही पोएम मला मिळाली. मला सुद्धा खूप आवडली, म्हणून आज मी सगळ्यांबरोबर शेअर करते. लहान मुलांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशीच कविता आहे आणि शाळा कॉलेजमधल्या मुलांना तर नक्कीच लक्षात राहील, समजेल, ग्रामर टॉपिक समजेल या कवितेतून, अशी अतिशय उपयुक्त अशी ही कविता आहे, म्हणून मी सगळ्यांशी शेअर करते. कुठून त्यांना मिळाली हे मला माहित नाही, पण कविता मात्र खरंच खूप सुंदर आहे. सो सुरुवात करते मी. The parts of speech हा ग्रामरमध्ये, व्याकरणात अतिशय महत्वाचा एक टॉपिक असतो. त्या टॉपिकवर ही कविता. एकूण पार्ट्स ऑफ स्पीच 8 असतात इंग्लिशमध्ये. ते आठही पार्ट्स ऑफ स्पीच एकेका कडव्यात कवितेतून सांगितलेले आहेत, म्हणून कडवी एकूण 8 आहेत. आता इंग्लिशमध्ये पोएम मध्ये ज्या कडवी असतात त्या कडव्यांना इंग्लिशमध्ये स्टँझा असं म्हणतात, म्हणून या कवितेत टोटल 8 स्टँझाज आहेत. सो करूया सुरुवात. पहिलं, फर्स्ट, पहिला stanza. Every name is called a noun, as field and fountain, street and town. Every name is called a noun, as field and fountain, street and town. Every प्रत्येक, नेम म्हणजे नाव, इज म्हणजे आहे, is called म्हणजे म्हटलं जातं, अ नाऊन म्हणजे प्रत्येक नावाला नाऊन म्हणजेच नाम असं म्हटलं जातं. As field and fountain, street and town. As म्हणजे जसं, फील्ड शेत, फाउंटन कारंज, स्ट्रीट रस्ता, टाउन शहर. प्रत्येक नावाला इंग्लिशमध्ये आपण नाऊन म्हणतो, म्हणजेच नाम म्हणतो. 4 उदाहरणं याच्यात आपल्याला दिसत आहेत नाऊनची आणि ती आहेत फील्ड, फाउंटन, स्ट्रीट आणि town. Second stanza. In place of noun the pronoun stands, as he and she can clap their hands. In place of noun the pronoun stands, as he and she can clap their hands. In place of noun, नामाच्या जागेवर, प्लेस म्हणजे जागा, नाऊन म्हणजे नाम, नामाच्या जागी प्रोनाऊन स्टँड्स, प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. नामाच्या जागी सर्वनाम नेहमी आपण वापरतो, म्हणून नामाच्या जागी सर्वनाम येतं. स्टँड इथे उभं राहतं, पण उभं राहतं म्हणजे इथे आपण म्हणतो येतं. नामाच्या जागी सर्वनाम येतं. आणि मग दोन उदाहरणं नामाची, सर्वनामाची खालच्या लाईनमध्ये. As he and she can clap their hand.
ही आणि शी दोन उदाहरणं घेतली आहेत सर्वनामाची. Can clap their hand, clap hands म्हणजे टाळ्या वाजवणं. तो आणि ती टाळ्या वाजवू शकतील, शकतात, अशा अर्थी ते वाक्य. रचना कशी केली आहे की सहजपणे असं रिदम मध्ये म्हणता येईल, पोएम तालात म्हणता येईल, अशा पद्धतीने कवितेची रचना केली आहे. पण मुख्य जे काही सांगायचे आहेत मुद्दे की नाऊन म्हणजे काय, प्रोनाऊन म्हणजे काय, अगदी स्पष्ट सुंदर रीतीने केलेत आणि जोडीला उदाहरणं सुद्धा दिली आहेत. हे अतिशय इम्पॉर्टंट, महत्वाची गोष्ट आहे. तिसरं आता, the adjective describes a thing. आता कुठचं घ्यायचंय part of speech? Adjective. Adjective म्हणजेच विशेषण. The adjective describes a thing as magic wand or bridal ring. The adjective describes a thing as magic wand or bridal ring. Adjective म्हणजे विशेषण, डिस्क्राईब म्हणजे वर्णन करतं, अ थिंग वस्तूचं वर्णन करतं विशेषण. म्हणजे जेव्हा कधी एखाद्या वस्तूचं, नामाचं, नावाचं, कशाचंही वर्णन केलेलं असतं, वस्तूंचं, नामांचं असं, तेव्हा आपण त्याला विशेषण म्हणतो. आणि मग उदाहरण दिलंय as magic wand or bridal ring. As म्हणजे जसं, मॅजिक वँड, मॅजिक वँडचा मराठीत अर्थ जादूची कांडी. मग कांडी ही गोष्ट झाली, कांडी कशी तर जादूची. वँड कसा तर मॅजिक. वँड हे आहे नाऊन, म्हणजे नाम आहे ते, आणि ते कसं आहे तर मॅजिक म्हणजे जादूचं आहे, आणि म्हणून मॅजिक हा शब्द ऍडजेक्टिव्ह आहे. Okay, so as magic wand or bridal ring. आता रिंग म्हणजे अंगठी आणि ब्रायडल म्हणजे वधूला जी देतो आपण ती अंगठी, वधूला दिलेली अंगठी ब्रायडल रिंग. म्हणून ब्रायडल हा शब्द झाला ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, आणि रिंग हे नाऊन आहे, नामाचं केलेलं वर्णन ब्रायडल, म्हणून ब्रायडल विशेषण ऍडजेक्टिव्ह. पुढचं, the verb means action, something done, as read and write and jump and run. The verb means action, something done, as read and write and jump and run. Verb म्हणजे क्रियापद, मीन्स म्हणजे त्याचा अर्थ, ऍक्शन क्रिया, समथिंग डन काहीतरी केलेलं असतं. एखादी क्रिया जेव्हा केलेली असते तेव्हाच आपण त्याला क्रियापद म्हणतो. आणि मग उदाहरण दिलंय, ऍज म्हणजे जसं, read and write and jump and run. Read, write, jump, run चारही क्रियापद आहेत, वर्ब्स आहेत. रीड म्हणजे वाचणे, राईट म्हणजे लिहिणे, जम्प म्हणजे उडी मारणे आणि रन म्हणजे पळणे. तर अशी क्रियापदं त्यांना म्हणतो आपण क्रियापद, इंग्लिशमध्ये म्हणतात वर्ब. असं वर्ब म्हणजे काय हे पण सांगितलंय, खाली उदाहरणं पण दिली आहेत. पुढे, how things are done the adverbs tell. How things are done the adverbs tell, as quickly, slowly, badly and well. How things are done the adverbs tell, as quickly, slowly, badly, well. How things are done, वस्तू कशा केल्या जातात, गोष्टी कशा केल्या जातात. The adverbs tail, adverb म्हणजे क्रियाविशेषण, टेल म्हणजे सांगतं.
गोष्टी कशा केल्या जातात ते क्रियाविशेषण सांगतं. म्हणजेच क्रियेविषयी, क्रियापदाविषयी जास्तीचं वर्णन करून आपल्याला क्रियाविशेषण सांगत असतं. आणि मग कसं, ॲज म्हणजे जसं, क्विकली, स्लोली, बॅडली, वेल चारी क्रियाविशेषणांची उदाहरणं आहेत. क्विकली म्हणजे एकदम पटकन, स्लोली हळूहळू सावकाश, बॅडली वाईट रीतीने, वेल छान. ही सगळी झाली क्रियाविशेषण, उदाहरणं ऍडवर्बची. पाहूया पुढचं. The preposition shows the relation as in the street or at the station. The preposition shows the relation as in the street or at a station. आता प्रेपोजिशन हे आपलं आहे पार्ट ऑफ स्पीच, म्हणजे मराठीत आपण म्हणतो शब्दयोगी अव्यय. मग शब्दयोगी अव्यय शोज म्हणजे दाखवतं, रिलेशन म्हणजे नातं, संबंध दाखवतं शब्दयोगी अव्यय. आणि मग कसं, तर जसं in the street and at the station. In the street, street म्हणजे रस्ता, रस्त्यात. इन the street, in आत, संबंध दाखवला. ऑर, ऑर म्हणजे किंवा, ऍट the station, स्टेशनवर, स्टेशनकडे, म्हणून ऍट प्रेपोजिशन. पुढे conjunctions join in many ways sentences, words or phrase and phrase. Conjunctions join in many ways sentences, words or phrase and phrase. Conjunctions हे आहे आपलं पार्ट ऑफ स्पीच, त्याला मराठीत म्हणतात उभयान्वयी अव्यय. मग कंजंक्शन काय करतात, तर जॉईन जोडतात, इन मेनी वेज वेगवेगळ्या प्रकारे. कुठच्या कुठच्या प्रकारे कंजंक्शन जोडतं, तर sentences, words or phrase and phrase. एक तर सेंटेन्सेस वाक्य वाक्य जोडतात, वर्ड्स म्हणजे शब्द शब्द जोडलेले असतात, फ्रेज अँड फ्रेज वाक्प्रचार वाक्प्रचार जोडलेला असतो. असं जोडून जोडून जो शब्द असतो जोडणारा, त्या जोडणाऱ्या शब्दाला म्हणतात कंजंक्शन. पुढे the interjection cries out hark, I need an exclamation mark. The interjection cries out hark, I need an exclamation mark. Interjection म्हणजे उद्गार, आपले जे आपोआप बाहेर पडतात, जेव्हा आपल्या भावभावना आपण व्यक्त करण्यासाठी आपोआप काही उद्गार बाहेर पडतात, त्या उद्गारांना आपण म्हणतो एक्सक्लेमेशन किंवा इंटरजेक्शन. मग इंटरजेक्शन म्हणून उदाहरण काय घेतलं इथे, हार्क. हार्क हे इंटरजेक्शनचंच उदाहरण आहे. आता एक्झॅक्ट हार्क या शब्दाला काही अर्थ आहे असं नाही मराठीत, पण एक उदाहरण म्हणजे ओ असं, जसं आऊच जसं आपण म्हणतो तसं एक उच्चार, नुसतं एक बाहेर पडलेला उद्गार, तो आहे hark. I need an exclamation mark. म्हणजे इंटरजेक्शन जेव्हा येतं तेव्हा त्याच्या पुढे एक्सक्लेमेशन मार्क द्यायचाच असतो नियमानुसार.
एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह द्यायचं असतं नियमानुसार, आणि म्हणून लिहिलंय लाईन मध्ये I need म्हणजे मला गरज आहे, अन एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्हाची मला गरज आहे. कोण म्हणतंय असं? इंटरजेक्शन म्हणतंय. क्राईज आउट, मोठ्यांदा ओरडून सांगतंय, अरे लक्ष द्या, मला एक्सक्लेमेशन मार्क द्यायची गरज आहे. अशा पद्धतीने इंटरजेक्शन बोलतंय. ओके, अशी एकूण 8 पार्ट्स ऑफ स्पीच घेतलेले आहेत. Noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction आणि इंटरजेक्शन. इंग्लिशमध्ये 8 पार्ट्स ऑफ स्पीच. त्या 8 पार्ट्स ऑफ स्पीचवर ही पोएम म्हणजे कविता, अतिशय सुंदर पोएम म्हणून मी या सगळ्यांबरोबर शेअर केली. आणि पोएम नुसती सांगून नाही, तर त्या पोएममध्ये त्याचा अर्थही दिलाय आणि उदाहरणही दिली आहेत, जसं मी आता तुम्हाला एक्सप्लेन केलं त्या पद्धतीने. लहान मुलांना, कॉलेजमधल्या मुलांना निश्चितच दाखवा, खूपच महत्वाची आहे, अतिशय छान आहे आणि वाचून रिदममध्ये तालात म्हणून कोणीही सहज लक्षात ठेवेल अशी ही कविता आहे. आणि poem with 8 stanzas. Total किती स्टँझाज आहेत या कवितेला? 8 पार्ट्स ऑफ स्पीच म्हणून 8 स्टँझाज आहेत त्याच्यात. स्टँझा म्हणजे कडवं. कवितेला एकूण 8 कडवी आहेत. अशी ही सुंदर कविता तुमच्याबरोबर आज शेअर करून मला खूप आनंद झालाय. तुम्ही पण निश्चित पूर्ण ऐका व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण. पार्ट्स ऑफ स्पीच हा ग्रामरचा भाग तर होईलच, त्याच जोडीला एक छान कविता ऐकल्याचा आनंदही मिळेल. नुसती कविता वाचते आणि मी आज थांबते. The parts of speech poem. Every name is called a noun, as field and fountain, street and town. In place of noun the pronoun stands, as he and she can clap their hands. The adjective describes a thing, as magic wand or bridal ring. The verb means action, something done, as read and write and jump and run. How things are done the adverbs tell, as quickly, slowly, badly, well. The preposition shows relation, as in the street or at the station. Conjunctions join in many ways, sentences, words or phrase and phrase. The interjection cries out, hark, I need an exclamation mark. इथे अँड हे कंजंक्शन आहे, ते अंडरलाईन करायचं राहिलं उदाहरण म्हणून. So thank you very much for watching this video today. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Bye bye.